उदगीर शहरातील काळा मारुती मंदिर परिसरात चाकूने भोसकून महिलेचा खून केल्याची घटना 3 जुलै रोज बुधवारी रात्री घडली आहे. या प्रकरणी उदगीर शहर पोलीस ठाण्यात आरोपीवर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की बसवेश्वर गल्ली काळा मारुती मंदिर परिसरात आरोपीने मागील भांडणाच्या कारणावरून शिवीगाळ करून मनात राग धरून फिर्यादीची सासू शालूबाई चंद्रकांत अलमकेरे वय 55 वर्ष यांच्या पोटात चाकूने वार करून खून केला. या प्रकरणी भाग्यश्री सुरेश अलमकेरे यांच्या फिर्यादीवरून उदगीर शहर पोलीस ठाण्यात आरोपी सुरेश अमृतप्पा अलमकेरे यांच्यावर गुरन 190/24 कलम 103, 1352 BNS प्रमाणे 4 जुलै रोज गुरुवारी पहाटे 3 वाजता खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक राठोड हे करीत आहेत.